श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओत तुमचं मंडळी स्वागत असा. तेव्हा आज मी करतोय कोलंबीचो रसो. तेव्हा चला सुरुवात करूया. गॅस लावूया आता. तवा एक चमचा तेल टाकतोय कांदो भाजासाठी. हे बघा कांदो, दोन कांदे मीडियम घेतलंय. आता हे बघा कांदो भाजलो, मी आता काढतोय. असो कलर होऊ करू. लोखंडी तव्यावर जास्त भाजलं तर तो काळो होता. बघा आता लसूण आणि आला भाजूसाठी जरासं तेल टाकतोय. हे बघा आला आणि लसूण. हे बघा आता लसूण भाजली, काढतोय मी.
हे बघा, थोडस जरासं एक टीस्पून तेल टाकतोय. खोबरा भाजून घेतोय, सुक्या खोबरा. या बघा, आता खोबरा भाजला, सोनेरी कलर झाला त्याच्या बघा. आता मी काढतोय खोबरा. हे बघा, कोलंबी ही सोलून घेतलेली आहे. आता मी तो दोर काढतोय, त्याच्यात दोर असता. हे बघा, दाखवतोय. तो दोर काढून टाकूच असतो का तर पोटात बिघडेल वगैरे. हे बघा, असं दोर असता त्याच्यात. हे बघा, दोर असता, तो काढून घ्यायचो पूर्ण. हे बघा, पिंत पण असतो आणि दोर असतो, तो असा पूर्ण काढून घ्यायचा. हम्म. चला, आता मी गॅस पेटवते रसो करूसाठी कोलंबीचो. कढई तापली, आता मी एक चमचा तेल घालतोय, कारण वाटण भाजताना तेल घातलेला.
आणि कढीपत्ता टाकतोय, तेजपत्ता पाने बघा हे. आणि हे बघा दालचिनी टाकते साल, आणि ही वेलची मसाल्यातली एक, आणि दोन लवंग टाकते मी, आणि ही तिरपळा घेतलंय दोन, आणि बघा कांदो अर्धो घेतलाय, लसूणच्या दोन पाकळ्या घेतल्या कारण वाटणात लसूण घातलेली आहे, आणि अर्धो टोमॅटो, आमटी थोडीच करूच्या म्हणून अर्धो कांदो घेतलाय छोटो आलो. झालं. आता मी कांदो अर्धो भाजलो, आता मी टोमॅटो घालतोय. हो बघा, जरासं हिंग टाकते एक टीस्पून, आणि हळद टाकते छोटं एक चमचो. आता मी कोलंबी टाकतोय. कारण कोलंबी थोडी फ्राय करून घ्यायची फोडणीमध्ये, मग शिजता चांगली म्हणून. नंतर मी मसाला घालते वरून, जरा फ्राय होऊन दे. मसाला करपत म्हणून आधी नाही घालत. जरा भाजन कोलंबीचा कलर बदला पाहिजे.
कोलंबी अशी जरा भाजली ना फोडणी की बुळबुळीत लागत नाही, शिजता पण पटकन. आता हे बघा त्याचे असे गोळे गोळे झाले, म्हणजे थोडी फ्राय झाली. आता मी मसाला टाकतोय. हे बघा अर्धा चमचा हा. आणि हे बघा गरम मसालो, आला लसूण पेस्ट टाकतोय बघा एक चमचो छोटो आलो म्हणजे मध्यम. आला लसूण पेस्ट आता का टाकलं, करपता फोडणीत आणि मग काळी होता फोडणी म्हणून. आता मसाला आलं लसूण पेस्ट पण भाजली, फोडणी चांगली भाजली. मी आता पाणी घालतोय. हम्म. आपल्याला जशी होईल तशी आधी पाणी घालायचं, मग आपण थोडं वाटणाचं भांडं पण धुवून घेणार तेव्हा पाणी वाढतालाच हा, म्हणून मी आधीच थोडीच घातले पाणी, कारण थोडीच करूची आमटी. चला आता कड येऊन दे, मग वाटण घालूया. हे बघ आता मी मीठ थोडं घातलंय.
आता मी ते मीठ घातलंय ना. आता मी झाकण ठेवते कड येऊसाठी. हे बघा, आता मी याच्यात दोन कोकमा घालतोय. हे बघा, हम्म, कारण थोडी असं आमटी होईल. आणि आता मी त्याच्यात वाटण टाकतोय, चांगला कड इला. बघा, वाटण टाकतोय मी, किती लागत तर. हे बघा, आता वाटण टाकलंय, एकदम घट झाली आहे. थोडस पाणी टाकूया तर चांगली मग शिजन कड येऊन दे. वरून मग कोथिंबीर टाकूया. हे बघ, आता मी वरून कोथिंबीर घालतोय, चांगलो कड इलेलो हा. आणि आता दुसऱ्या बारीक गॅसवर ठेवते. हे बघा कशी दिसतात ते बघा. येऊन दे कड, बारीक गॅसवर बारीक करते गॅस मी. हे बघा, आता झालेली आमटी एकदम. आमटी बघले. हे बघा, छानपैकी झाली हा. आता मी तुमका डिश मध्ये काढून दाखवते. झाली की तुम्ही पण अशी करून बघा आणि खाऊन बघा आणि मग कमेंट मध्ये सांगा. आणि ही कोलंबी मी आता भाजूक घेतलंय. हे बघा, चवीप्रमाणे मीठ टाकतोय, हळद, मसाला अर्ध चमचो बारको, आणि आगूळ, आलं लसूण पेस्ट मी अर्धा चमचा घेतलोय. आता पाच दहा मिनिटं ठेवूया. बघ आता मी कोलंबी भाजूक घेतोय. सर्व लावून घ्यायचा. हे बघा मी मसाल्यात ह्यालाच लावून जास्त घेतलंय मसाला वगैरे सर्व, आला लसूण पेस्ट बी. हे बघा मी भाजूसाठी तेल घालतोय. हे बघा आता मी ती भाजत घालतोय.
टाकानंतर
हे बघा आता एक एक करून परतूया.